हाय, हॅलो, नमस्कार. News Marathi twenty four by सेव्हनमध्ये आपलं स्वागत. मी मिनल माळी मढवी. मित्रांनो, सिनेमातील गॉसिप्स असो किंवा रिअल लाईफ ड्रामा, बॉलिवूडमध्ये दररोज काहीतरी भन्नाट घडतच असतं. तर चाहत्यांना आपल्या आवडीच्या सेलिब्रिटींबद्दल जाणून घ्यायला नेहमीच आवडत असतं. दशावतार चित्रपटाबद्दल आपण सध्या जाणून घेऊया. सुरुवातीला मराठी सिनेसृष्टीतील सर्वात भव्य चित्रपट म्हणून गाजत असलेल्या झी स्टुडिओ प्रस्तुत दशावतारनं प्रदर्शित होताच बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासह ठाकरे कुटुंबानं या बहुचर्चित दशावतार सिनेमा पाहण्यासाठी सांताक्रूझ इथल्या सिनेमागृहात उपस्थिती लावली. ठाकरे कुटुंबासह खासदार संजय राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर तसंच ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर हे उपस्थित होते. या चित्रपटाला सर्वत्र प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. थिएटरमध्ये दशावतारची जादू अनुभवण्यासाठी गर्दी उसळले. दशावतारमधून कोकणातील कला आणि संस्कृतीसोबतच पर्यावरणाच्या रक्षणाबद्दल केलेल्या भाष्याला प्रेक्षकांनी उचलून धरले. दिग्गज अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी दशावतार सिनेमात साकारलेल्या भूमिकेची सर्वत्र चर्चा रंगते. त्यांनी साकारलेली भूमिका आणि कोकणातील परंपरेची झलक दाखवणारा हा सिनेमा फक्त बॉक्स ऑफिसवरच नाही तर चाहत्यांच्या मनावर देखील राज्य करतोय. मात्र अभिनेता तेजस महाजन यानं या चित्रपटाबद्दल खंत व्यक्त केली. सोशल मीडियावर त्यानं एक पोस्ट केले, Dilip sir, you are the great, संपूर्ण टीमला सलाम आणि तुमचं मनापासून अभिनंदन. पण खंत मात्र याचीच आहे की एखादा बॉलिवूडचा सिनेमा येतो तेव्हा सगळ्यांना उत्सुकता असते आणि जेव्हा मराठी सिनेसृष्टीत इतका सुंदर आणि बेंचमार्क ठरू शकेल अशी कलाकृती आपल्यासमोर आहे तरी ती लोकांना माहीत देखील नाही, असं वक्तव्य त्यानं पोस्टद्वारे केलेलं आहे. तसंच तो पुढे म्हणालाय, महाराष्ट्रातील तरुण मंडळींना सांगायचा उद्देश हाच की व्हर्टिकल चौकटीतून बाहेर पडा आणि एकशे बावन्न मिनिटांची कलाकृती त्या हॉरिझॉन्टल पडद्यावर बघा तर तुम्हाला कळेल एक्क्याऐंशी वर्षांच्या तरुण माणसाला स्क्रीनवर धुमाकूळ घालताना बघताना कसं वाटतं ते. आणि माझ्या नॉन महाराष्ट्रीयन मित्रांनाही माझं हेच सांगणं असेल की तुम्हीही घराबाहेर पडा आणि एकदा जवळच्या चित्रपटगृहात जा आणि दशावतार नावाची जादू पहा, असं म्हणत त्यानं सर्वांना आवाहन केलेलं आहे. जर तुम्ही महावतार नरसिम्हा हा चित्रपट थिएटरमध्ये पाहू शकला नसाल तर काही हरकत नाही, कारण आता तो चित्रपट तुम्हाला घर बसल्या आरामात पाहता येणार आहे. नेटफ्लिक्स या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर एकोणीस सप्टेंबरपासून हा चित्रपट संपूर्ण देशभरात स्ट्रीम झालाय. या चित्रपटात भक्त प्रल्हादची कथा दाखवण्यात आली. त्याची भक्ती पाहून भगवान विष्णूनं क्रूर दानवराज हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे.
मराठी मालिका विश्व आणि सिनेसृष्टीतला मोस्ट चार्मिंग स्टार म्हणजे ललित प्रभाकर. जुळून येती रेशीमगाठी मालिकेतून मराठी प्रेक्षकांच्या मनावर हक्काची जागा निर्माण केल्यानंतर ललित मराठी सिनेसृष्टीकडे वळला. सध्या तो त्याच्या नुकत्याच प्रदर्शित झालेला सिनेमा आरपार यामुळे चर्चेत आहे. या निमित्तानं दिलेल्या एका मुलाखतीत ललितला लग्नाबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी ललित प्रभाकर म्हणाला की मला असं वाटतं की ही खूप मोठी जबाबदारीची गोष्ट आहे आणि मी त्यासाठी सध्या तयार नाही, कारण आता माझं ध्येय वेगळं आहे, माझं काम आणि खूप गोष्टी सुरू आहेत, हे सगळं करताना मला मजा पण येते, असं तो म्हणाला. बिग बॉस एकोणीसमध्ये आता स्पर्धक अमल मलिक यानं देखील खाजगी आयुष्याबद्दल मोठा खुलासा केलाय. मी माझ्या वडिलांना अनेक वेळा असहाय्य परिस्थितीत पाहिलं आहे आणि थोडक्यात सांगायचं झालं तर माझ्या वडिलांना एक गाणं रेकॉर्ड करण्यासाठी स्टुडिओमध्ये अनु मलिक यांनी बोलावलं होतं. मात्र अनु मलिकनं वडिलांकडून मॉक रेकॉर्डिंग करून घेतलं आणि त्यानंतर गाणं उदित नारायण यांच्या आवाजात आलं. पण त्याचवेळी अनु मलिकनं पप्पांना असं दाखवलं की जणू तो त्यांना कामाची संधी देत आहे, असं वक्तव्य करत अनु मलिकला काळ्या मनाचा माणूस असल्याचं म्हणालाय. अभिनेते सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांची लेक श्रिया पिळगावकर ओ टी टीची लोकप्रिय अभिनेत्री आहे. श्रियानं आजवर अनेक सुपरहिट वेबसिरीजमध्ये काम केलंय. नुकतीच ती मंडाला मर्डर्स या सिरीजमध्ये दिसली होती. श्रिया छत्तीस वर्षांची आहे आणि अजूनही अविवाहित आहे. श्रिया पिळगावकरनं नुकतीच युवा यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आणि या मुलाखतीत बोलताना श्रिया म्हणाली की गेल्या वर्षभरापासून लोक मला लग्न कधी करणार हा प्रश्न विचारतायत. यावर तिने आता उत्तर दिलंय, माझ्या आईवडिलांना सुद्धा पूर्ण कल्पना आहे की जेव्हा मला असा मुलगा भेटेल ज्याच्यावर मी पूर्ण विश्वास टाकू शकते तेव्हाच मी लग्न करेन. हा निर्णय घाईघाईत घ्यायचा नाही हे माझं ठरलेलं आहे, असं ती म्हणाली. बॉलिवूड इंडस्ट्रीतील दिग्गज अभिनेत्री शबाना आझमी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या पार्टीला उर्मिला, माधुरी, रेखा, करण जोहर आणि चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार उपस्थित होते. उर्मिला, विद्या, माधुरी आणि रेखा यांनी एकत्रित डान्स करत पार्टीला चार चांद लावलेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. बॉलिवूड अभिनेत्री स्वरा भास्कर आपल्या रोखठोक आणि स्पष्ट वक्तव्यासाठी ओळखली जाते. अलीकडे स्वरा भास्करला तिच्या वाढलेल्या वजनावरून ट्रोल करण्यात आलं. यावरही स्वरानं अगदी रोखठोकपणे आपलं मत मांडलंय. स्वरा भास्कर म्हणाली की आता तिचं वय पस्तीस पेक्षा जास्त झालं आहे आणि तिला एक मूल आहे. तिच्या पंचवीसाव्या वर्षी ती जशी दिसायची तसं आता तिला दिसण्याची गरज वाटत नाही. ती तिच्या आयुष्यात स्वतःला आणि जीवनातील आनंदाला महत्त्व देते, इतरांच्या मानसिकतेला आणि अपेक्षांना नाही, असं स्वरा म्हणाले.
तमिळ चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता रोबो शंकर यांनी वयाच्या सेहेचाळीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. चेन्नईतील एका खासगी रुग्णालयात त्यांचं निधन झालंय. मिळालेल्या माहितीनुसार सेटवर बेशुद्ध झाल्यानंतर रोबो शंकरला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तिथं त्यांची प्रकृती आणखीनच खालावल्यानंतर त्यांची आयसीयूमध्ये त्यांना हलवण्यात आलं. कावीळमुळे शंकरच्या आरोग्यावर बराच परिणाम झाला होता. आजारपणामुळे त्याचं बरंच वजनही कमी झालं होतं. अखेर गुरुवारी रात्री साडेआठच्या सुमारास त्यानं या जगाचा निरोप घेतला. त्याच्या निधनाच्या वृत्तानं दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. फिल्मी गॉसिपसोबत आज एवढंच. उद्याही भेटूया अशाच ताज्या आणि मसालेदार फिल्मी गॉसिपसोबत. पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.